नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता अवकाळी पाऊस पडतोय मे महिन्यामध्ये आणि आता पुढचा महिना जून लागतोय की आता जून महिन्यामध्ये पाऊस चालू होतो, म्हणजे आता वातावरणामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. आणि आता मित्रांनो एक गोष्ट करायची आपल्या गोट्यामध्ये, सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, jantanashak हा रोल खूप म महत्त्वाचा आहे की ज्या शेतकऱ्याला माहीत नाही की jantanashak पावसाळ्यापूर्वी करणं पण खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्याकडे शेळ्या असतील किंवा लहान करडं असतील आणि लहान कालवडं असतील ना मित्रांनो, ह्यांची मरतूक म्हणजे मरण्याचं प्रमाण वाढतं पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की लहान करडं मरतात, जुलाब होऊन किंवा जुलाब लागतात त्यांना, डायरिया लागतो आणि यामध्ये काय होतं की त्यांची मरतुकीचं प्रमाण वाढतं. मरतुकीचं प्रमाण का वाढतं मित्रांनो, कारण jantanashak हे केलेलं नसतं किंवा ह्या गोष्टी माहीत नसतात. jantanashak करणं खूप महत्त्वाचं असतं. तर जे मोठमोठे शेळीपालक आहेत त्यांना माहीत असतं ते जून महिना ला लागला की ह्या गोष्टी करून घेतात, लसीकरण, jantanashak ह्या गोष्टी करतात, त्यामुळे त्यांच्या गोट्यामध्ये मरतुकीचं प्रमाण कमी प्रमाणात असतं. पण ज्या शेतकऱ्याला माहीत नाही त्यांची बरीचशी करडं किंवा लहान कालवडं आपल्याला बघ दिसतात की जुलाब होऊन मरतात. काय होतं मित्रांनो, वातावरणामध्ये बदल होतो आणि जंतांचं प्रमाण वाढतं आणि बॉडीमध्ये शरीरामध्ये जर जंताचं प्रमाण वाढलं तर ॲटोमॅटिक जुलाब होऊन लहान जी कालवडं असतात ना आणि करडं हे मरतात मित्रांनो. यामुळे काय करायचं की आता पुढच्या महिना चालू झाला की पहिल्यांदा जंत पूर्ण गोटा jantanashak करून घ्यायचं. jantanashak म्हणजे काय, लिक्विड असतं किंवा गोळ्या असतात. आता गाभणसाठी वेगळ्या असतात आणि ज्या गाभण नाही ते त्यांच्यासाठी वेगळ्या असतात. ते आपण मेडिकल किंवा डॉक्टरांना विचारून त्या jantanashak करून घ्यायचं. पूर्ण गोट्याचं एकदा jantanashak करून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या गायींना किंवा शेळ्यांना गोचाड असतील त्यांचंसुद्धा बाहेरून औषध फवारणी करून घ्यायची मित्रांनो. यामुळे काय होतं की जी सुरुवात होती की पावसाळ्यामध्ये गोचाडांचं पण मोठ्या प्रमाणात मोठं प्रमाण वाढतं. यामुळे काय होतं की सुधरत नाही ती गाया, जे की पावसाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो की आपल्या गाया असतील किंवा शेळ्या असतील ह्या माजाव येतात ना, त्या मित्रांनो येत नाही त्या फक्त आणि फक्त ह्या जंतांमुळं मित्रांनो. त्याच्यामुळं एक्सटर्नल आणि इंटरनल deworming करणं खूप महत्त्वाचं असतं. ते आणि हे जर केलं ना तर आपली गाय असेल किंवा शेळी असेल व्यवस्थितपणे हिटवरसुद्धा येते मित्रांनो. त्यामुळे jantanashak हे करून आत्ता तुम्ही पुढच्या महिन्यात केलं पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.